सध्या टोमॅटो उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय, कारण टोमॅटोच्या दरात मोठी घसरण झाली आहे. जवळपास टोमॅटोच्या दरात 40% घसरण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. त्यामुळे चांगला दर न मिळाल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. टोमॅटोच्या दरात नेमकी का घसरण होतीये पाहूयात. एका बाजूला देशात तापमान वाढतंय, त्यामुळे टोमॅटोच्या मागणीत वाढ होते. मागणी वाढली तरी दर मात्र वाढत नसल्याचं दिसतंय. दरात घसरणच होते. उत्तर प्रदेशामधील अनेक राज्यांतून टोमॅटोची आवक होत असल्याचं दिसतंय. आवक वाढल्यामुळे दरात घसरण झाल्याची माहिती अभ्यासकांनी दिली आहे. एका बाजूला टोमॅटोच्या दरात घसरण होत असताना दुसरीकडे बटाट्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. गेल्या 30 दिवसात बटाट्याच्या दरात 12% वाढ पाहायला मिळते. वर्षभराच्या तुलनेत बटाट्याच्या दरात सुमारे 37% वाढ पाहायला मिळते. हवामान आणि तापमानातील बदल पाहता येत्या काही महिन्यात बटाटे आणि इतर काही भाज्यांच्या किमतीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.